मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा मुंबईची वाट धरलेली आहे. मुंबईतल्या आझाद मैदानावर आंदोलन करण्यावर जरांगे ठाम आहेत आणि आता आरक्षणाचा गुलाल उधळल्याशिवाय काही माघारी आपण येणार नाही अशी भूमिका जरांगेंनी बोलूनही दाखवलेली आहे. सरकारनं सुद्धा जरांगेंसोबत चर्चेची तयारी तर दर्शवली आहे, मात्र आता ओबीसी महासंघानं सुद्धा रस्त्यावर उतरण्याचा इशारा दिल्यानंतर सरकार दुहेरी संकटात सापडल्याची परिस्थिती निर्माण होऊ शकते. पाहुयात त्याच संदर्भातला हा Special Report.
आझाद मैदानावर आंदोलन करण्यावर ठाम, गोळ्या जरी घातल्या तरी मागे हटणार नाही, मनोज जरांगे पाटलांची आक्रमक भूमिका.
तुम्ही गोळ्या जरी घातल्या तरी मनोज जरांगे झेलणार, बरोबर. आता हटत नाही. तुम्ही गोळ्या जरी घातल्या तरी मनोज जरांगे झेलणार, बरोबर. आता हटत नाही.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी हजारो मराठ्यांसह अंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेनं निघालेल्या जरांगे पाटील यांनी छत्रपती शिवरायांचं जन्मस्थळ शिवनेरीवर नतमस्तक होत शिवनेरीची पवित्र माती कपाळी लावली. मुंबईच्या आझाद मैदानावर आंदोलन करण्यावर ठाम असलेल्या जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा सरकारवर हल्लाबोल केला आहे. पोलिसांकडून जरांगेंना आझाद मैदानावर आंदोलनासाठी एका दिवसाची परवानगी देण्यात आली आहे. तर एका दिवसाची परवानगी म्हणजे चेष्टा आहे असं जरांगे पाटलांनी म्हटलंय. तर आता तुम्ही गोळ्या जरी घातल्या तरी मागे हटणार नाही अशी आक्रमक भूमिका जरांगे पाटलांनी घेतली आहे.
अ, माननीय न्यायाधीशांनी सांगितलं होतं, कोणता नवीन कायदा काढला तुम्ही त्याप्रमाणे हे तुमच्याकडे आहे विषय. अ, परवानगीचा ठराव काय तो एक दिवसाची म्हणजे चेष्टा आहे, गोरगरीब मराठ्यांची चेष्टा आहे. अशी एक दिवसाची परवानगी देणं अ, म्हणजे अ, तुम्ही तुमच्या अंगावरचं झटकून दुसऱ्यावर जाळ फेकून दिला असा अर्थ होतो. तुम्ही आम्हाला आट घालू नये ना, पाच हजार लोकांची ही विनंती आहे ना, एक दिवसाची त्याला कायमस्वरूपी करावं आणि लोकांची आट घालू नये. त्याचं कारण हे लोक वाट लावायला येणार मुंबईला, ते वापस जाणारे पण लोक आहेत, सगळे शांततेच्या मार्गाने टप्पे केलेले. एवढी विनंती सन्माननीय मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेबांनी लक्षात ठेवावी की आमच्या अतिशर्ती काढून टाकाव्या. आणि पोरांनाही माझं सांगणं आहे, तिसरी गोष्ट पुन्हा एकदा, लढताना फक्त संयमानं शांततेने लढा.
मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनासंदर्भात संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिली. मुंबईत येण्यापासून मराठी माणसाला थांबवू नये, फडणवीसांनी शब्दाला जागून मागण्या पूर्ण कराव्या, मुख्यमंत्र्यांनी आंदोलकांसोबत संवाद साधणं महत्त्वाचं आहे असं खासदार राऊतांनी म्हटलंय.
मुंबई ही मराठी माणसांची आहे.
मुंबईवर मराठी माणसाचा अधिकार आहे. मुंबईत येण्यापासून मराठी माणसाला थांबवू नये, ही आमची स्पष्ट एक भूमिका आहे. लोक जर कबुतरांसाठी आंदोलनं करू शकतात आणि सरकार त्यांना परवानगी देतं, तर मराठी माणसाला त्यांच्या मागण्यांसाठी आंदोलन करण्याचा अधिकार आहे, मग ते कोणी असो. मराठी माणूस जर त्यांच्या मागण्यांसाठी सरकारकडे महाराष्ट्राच्या राजधानीत, ही राजधानी मराठी माणसाची आहे, ती विदर्भातल्या लोकांची आहे, ती मराठवाड्यातल्या जनतेची आहे, ती कोकणातल्या लोकांची आहे, ती पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठी लोकांची आहे. तर अशा प्रकारे जर त्यांनी आपली भूमिका मांडण्यासाठी मुंबईची निवड केली असेल तर मुख्यमंत्र्यांनी आंदोलकांशी संवाद साधणं गरजेचं आहे.
तर देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करण्याचं काम सुरू आहे असं म्हणत फडणवीस मराठा नाहीत ही चूक आहे का, असा सवाल भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी उपस्थित केला आहे.
नाना पटोले, वडेट्टीवार, हर्षवर्धन सपकाळ ही जे संपूर्ण टीम आहे, या टीमच्या मनात काय, या टीमने आपलं स्पष्ट केलं पाहिजे. आजच वडेट्टीवारनी स्पष्ट केलं पाहिजे, आजच नाना पटोले यांनी स्पष्ट केलं पाहिजे की ओबीसीतनं मराठा आरक्षणची भूमिका त्यांची आहे का, की मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं पाहिजे. आता देवेंद्रजी पुन्हा पुढाकार घेत आहे, एवढा सारा पुढाकार मराठा आरक्षणाकरता घेतल्यावरही आणि समाजाचं त्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून ज्या मागण्या त्या पूर्ण करत असतानाही या ठिकाणी देवेंद्र फडणवीसजींना नेमकं देवेंद्रजींना म्हणजे देवेंद्रजींना नेमकं बाकी सर्व नेत्यांना सोडून देवेंद्रजींना टार्गेट करणे, देवेंद्रजीबद्दल एकेरी बोलणे, देवेंद्र फडणवीसजी मराठा नाही आहे का, ही चूक आहे का? खऱ्या अर्थाने ही चूक आहे का?
जरांगे पाटील यांच्याकडून चर्चेसाठी अद्याप प्रस्ताव नाही असं मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलंय. तर आरक्षणाच्या बाजूनं आम्ही तुमच्या सोबत आहोत, मात्र चर्चेतून तोडगा काढता आला असता असं भाजपचे आमदार प्रसाद लाड यांनी म्हटलंय.
पहिल्यापासून जी भूमिका घेतलेली होती की सरकार या सगळ्या मागण्यांबद्दल सकारात्मक आहे. आता त्यांचं भूमिका जी आहे ते आंदोलन करण्यामध्ये करण्याबद्दल किंवा मुंबईला जाण्यामध्ये तर त्यांचा अधिकार आहेच येतो, परंतु अशी कुठे चर्चा करण्याबद्दल काही प्रस्ताव ना त्यांच्याकडून आलेला आहे किंवा कोणत्या मुद्द्यावर चर्चा करावी या संदर्भात आमचे काही अजून काही संपर्क झालेला नाही.
आम्ही तर त्यांना हेही म्हटलं होतं की तुम्ही मुंबईत आलात तर मुंबईत आम्ही तुमचं स्वागत करू, परंतु त्यांना जर आम्हाला ती संधी द्यायची नसेल तर माझी त्यांना विनंती आहे की आरक्षणाच्या बाजूने आम्ही सर्वच तुमच्या बरोबर आहोत, सरकार तुमच्या बरोबर आहे, परंतु चर्चेतून विषय सुटला तर निश्चितपणे ते योग्य होईल.
दरम्यान राष्ट्रीय ओबीसी महासंघाची बैठक संपन्न झाली. शनिवारपासून नागपूरच्या संविधान चौकात साखळी उपोषण करण्याचा बैठकीत निर्णय घेण्यात आलाय. तर गरज पडेल तर आमरण उपोषण करण्याची तयारी असल्याचं बबनराव तायवाडे यांनी म्हटलंय. तर पन्नास टक्के ओबीसी जागा कुणबींकडे आहेत, त्यामुळे त्यांना आरक्षणाची गरज नाही असं ओबीसी अभ्यासक मृणाल ढोले पाटील यांचं म्हणणं आहे.
सुरुवात आम्ही साखळी उपोषणाने करतो आहे, पुढे त्याच्यामध्ये काही आमरण उपोषण होतील आणि पुढे मुंबईला कूच होईल. हळूहळू त्याची वा व्याप्ती वाढत जाईल आणि एक दिवस आम्ही सरकारकडनं यश मिळवून राहू, याबद्दल मी आपल्याला नक्की गॅरंटी देईन.
मराठा आणि कुणबी हे एक आहेत का, वेगळे आहेत का? कुणबी ही मराठा समाजाची पोटजात आहे का किंवा मराठा ही कुणबी समाजातनं आलेली पोटजात आहे का? कसं काय परिस्थिती आहे? त्या प्रश्नाला राज्य सरकारने उत्तर दिलं नाही. याचा अर्थ मराठा आणि कुणबी एक आहेत का नाही ना याचं उत्तर सरकारने दिलं ना राज्य मागासवर्गीय आयोगाने.
पुढच्या काही तासांमध्ये मराठ्यांचं हे वादळ आता मुंबईत धडकणार आहे. शेकडोंच्या संख्येनं वाहनं, हजारो आंदोलक मुंबईत मुक्कामाची तयारी करूनच आले. आता आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईतून माघारी जायचं नाही अशी वल्गना जरांगे पाटील सातत्यानं करतात. एवढ्या मोठ्या संख्येनं मराठा समाज मुंबईत एकवटणार असल्यानं व्यवस्थेवर अचानक ताण येणार आहे. त्यासाठी शासकीय यंत्रणा आणि पोलीस अलर्ट मोडमध्ये आहेत. मुंबईतल्या आझाद मैदानासह मंत्रालय, विधानभवन आणि महत्त्वाच्या ठिकाणी सुरक्षा वाढवण्यात आली आहे. आता जरांगे पाटील मुंबईत पोहोचल्यावर सरकारचं शिष्टमंडळ त्यांच्यासोबत चर्चा करणार का? जरांगे पाटील सरकारचं ऐकणार का? आणि मराठ्यांना आरक्षण मिळणार का? हे पुढच्या काही दिवसात स्पष्ट होईल. Bureau report, Lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.